बागवानपुरा भागातील आझाद चौक परिसरात सकाळ आणि सायंकाळच्या सुमारास भाजी बाजार भरत असतो. परिसर काहीसा अरुंद असल्याने वाहतुकीस अडचण निर्माण होते. असं जरी असलं तरी या भागाव्यतिरिक्त भाजीपाला विक्रीसाठी अन्य कुठलीही जागा उपलब्ध नसल्याने स्थानिक नागरिकांना बाजाराची आवश्यकता भासत असते. बाजार नसल्यास येथील नागरिकांना थेट तीन किलोमीटर अर्थात पंचवटी गाठावे लागते. दैनंदिन भाजी खरेदी करण्यासाठी इतक्या लांब जाणं शक्य नसल्यानं नागरिक आझाद चौक येथून बाजारातूनच भाजी खरेदी करत असतात. वर्षानुवर्षापासून बाजार आहे. नागरिकांनाही यामुळे सोय होत आहे. अशा बाजारात गेल्या चार दिवसांपासून पूर्व विभागीय अतिक्रमण पथकाकडून कारवाई केली जात आहे. सोमवारी सकाळी अतिक्रमण पथकाने बाजारात दाखल होऊन कारवाई केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी त्यास विरोध करत पथकाच्या कर्मचाऱ्यांशी वाद घातला. वारंवार येथीलच अतिक्रमण का केले जाते, अन्य ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण वाढले आहे, तेथील कारवाई का करत नाही असे प्रश्न उपस्थित करत येथील कारवाई करण्यास मज्जाव केला. त्यामुळे परिसरात काही वेळ वाद निर्माण होऊन तणाव पसरला होता. तर अडथळा नसताना विनाकारण एकाच ठिकाणी कारवाई करत त्रास दिला जात असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात आले. परिसरातील नागरिकांना त्यामुळे त्रास सहन करावा लागतोय. भाजीपाला विक्रेता व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.